हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नव्या ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज सकाळचा नाश्ता केलेला आहे बघा, मोठ्या रव्याचं उपीट. मस्त गरमागरम उपीट केलेलं आहे मोठ्या रव्याचं. तुम्ही पण या माझ्यासोबत उपीट खायला. मस्त गरमागरम उपीट खाते, त्यानंतर भेटते. आईनं ऑलरेडी खाल्लेली आहे उपीट. हे माझं आणि एक अन्वीचं उपीट आहे. बघू शकता इथं. आता आम्ही उपीट खातो, त्यानंतर तुम्हाला भेटतो. हाय, हॅलो, नमस्कार. आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे सोमवारचा बाजार. मी बाजारला जाऊन येत आहे. आता माझं सगळं आवरलेलं आहे, आल्यानंतर भेटते. बघू शकताय फुलं, लिंबू, गाजर, वांगी, मेथीची भाजी, रताळं एवढं बाजार आणलेलं आहे. आणि त्याचबरोबर अर्धा डझन केळीसुद्धा आणलेली आहे, जी बाजूला काढून ठेवलेली आहे. आणि आम्ही बाजारातून आल्यावर उरसाला गेलो होतो. बघू शकता इथं अन्वी चॉकलेट खात आहे. खूप गर्दी होती, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करत आहे. बघू शकता इथं चोकोबार आईस्क्रीम खात आहे अन्वी. आणि बघू शकता इकडं स्टॉल, गाड्या बऱ्याच वेगवेगळ्या गाड्या उभ्या आहेत स्टॉलच्या. पाणीपुरी, समोसा, कचोरी वगैरे. तर इथं आम्ही कच्ची दाबेली घेतलेली आहे आईस्क्रीम खाल्ल्यानंतर. बघू शकता इथं स्टॉलवर भरपूर गर्दी होती, त्यामुळे काय शूट करता आलं नाही. त्यानंतर जरा भटकंती केली आणि घरी आलो.
बघू शकता इथं आईस्क्रीम आणलेलं आहे, चॉकलेट कॅडबरीचं, आणि अन्वीला पण आणलेले आहे आणि आईला पण आणलेलं आहे. आणि काय काय आणले ते नंतर दाखवते तुम्हाला. पहिल्यांदा आईस्क्रीम खाते वितळण म्हणून.
आजी काय नाही तू काय
स्प्रिंग पोटॅटो,
मला बी पाहिजे.
हां, तो स्प्रिंग पोटॅटो आणला आहे, बघू शकताय. कॉटन कॅन्डी आणि बंदूक 100 रुपयाला आणि मास्क आणला आहे अन्वीला.
आई, आईने कधी तुला स्प्रिंग पाट आणलाय?
लावून दाखव.
थांब की तुला आधी तोंड तरी पुसतो कसं.
आईस्क्रीम खाल्ल्यामुळे तिचं तोंड ओलं झालेलं आहे, बघू शकताय. हा मास्क कितीला मिळेल असेल गेस करा मला. बघ चांगला आहे काय? गुड आहे.
हा.
हां,
अगं तुला हे काय लालय?
चेहरा आहे ते माणसाचा.
अगं त्याला ऐकलं, हे काय आहे? हे आहे.
आईनं तर भाजी निवडून ठेवलेली आहे, बघू शकताय. निवडा लागली आहे हळूहळू मेथीची.
हे दे दे.
म्हणजे ते गोड असते की ते ते 60 रुपयाला आणले आणले. लगेच मिळत नाही, ते उरसातच होतं. हे पाव किलो आणलेले आहे, बघू शकताय.
आई, मी केलेलं.
आणि स्प्रिंग पोटॅटो आणि बंदूक आणि अन्वीला मास्क एवढं आणलेलं आहे. आणि आईस्क्रीम बघा, आमची स्प्रिंग पोटॅटो खात आहे. कसा आहे स्प्रिंग पोटॅटो?
चांगलं आहे की सगळे मी खाणार.
बरं बरं, खा तूच खा. स्प्रिंग पोटॅटो खाती बघा. सपक कर म्हटलं त्या बाईला.
ऐकलं.
म्हणजे अन्वीसाठी, अन्वी पण खाती म्हणून.
ऐकलं, तू काय खाणार तू?
तू खा खा, केवढं पाहिजे तेवढं खातीस तू.
अगं कलं, तू काय खाणार?
आधी तू तर खा.
हा.
पार्सल द्या म्हटलं.
मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज करायची आहे मेथीची भाजी, ती पण डाळ घालून. प्रथम कढईत तेल घ्यायचं, ते तापवल्यावर त्यात जिरे घालायचे. जिरे चांगले तडतडून घ्यायचे. बघू शकताय, जिरे चांगले तडतडले की त्यात लसूण घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे.
त्यानंतर भिजवलेली तुरीची डाळ टाकायची आहे इथं. आधी 1 तास भिजवून ठेवली तरी चालेल. बघू शकताय.
मिरची घालायची विसरली ती, त्यामुळे मिरची घालते. घातल्यानंतर लक्षात आल्यावर गॅस बंद केलं आणि मिरची घातली. मिरची चांगली तळसून घ्यायची आहे तेलात. मिरची चांगली तळसून झालेली आहे. आता त्यात मेथीची भाजी घालू. बघू शकता इथं मिरचीबरोबर डाळ पण चांगली परतून घेतलेली आहे, म्हणजे भाजीला चांगली चव येते. मेथीची भाजी घालून घेऊ. मेथीची भाजी यात चांगली मिक्स करून घेऊ. बघू शकता केवढी मेथीची भाजी होती सुरुवातीला, आता केवढी झालेली आहे बघा, शिंक झालेली आहे. चवीनुसार साखर घालून घेऊ, कारण मेथीची भाजी जरा कडू असते, त्यामुळं थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ, 1 चमचा मीठ, सपाट चमचा मीठ घालून घेते. इथं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे ऑलरेडी पाणी सुटतं, साखरेमुळे सुद्धा पाणी सुटतं आणि मेथीची भाजी सुटलेलं धुतलेलं ते पण पाणी आहेच, त्यामुळे एक्स्ट्रा
झाराच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता वरनं एक्स्ट्रा पाणी घातलं तरी चालेल किंवा मेथीची भाजी धुतलेलं असते पाणी असते त्याच्यावर परतलं तरी चालेल. बघू शकता इथं मला एक्स्ट्रा पाण्याची गरज वाटते इथं.
बघू शकता बऱ्यापैकी पाणी आहे इथं. आणि डाळ ऑलरेडी भिजवलेली होती पाण्यात. आणखी थोडंसं पाणी घालते डाळीसाठी आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मेथीची डाळ तुरीची डाळ आहे, त्यामुळं डाळीसाठीच पाणी घालावं लागतं यात. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता ह्यावर झाकण घालून गॅस बारीक करून शिजवायचा आहे. आता भाजी शिजल्यावर भेटू. 10 मिनटं लागतील भाजी कमीत कमी शिजायला. बघू शकता आता भाजी बऱ्यापैकी तयार झालेली आहे, पाणी आटलेलं आहे. मस्त खमंग मेथीची भाजी तयार आहे इथं.
गरमागरम मेथीची भजी तयार आहे इथं बघू शकताय तुम्ही. गरमागरम भाकरी किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकताय. तर बघू शकता इथं डाळ घालून केलेली खमंग झणझणीत आणि चमचमीत मेथीची भाजी तयार आहे. बघू शकता हा दुसरा दिवस आहे आणि या दिवशी 2-3च्या सुमारास भरपूर पाऊस पडत होता. बघू शकताय पावसाचा आवाज येत असेल तुम्हाला. भरपूर पाऊस पडला त्या दिवशी, त्यामुळे उरूस वाल्यांची, दुकानदारांची, ग्राहकांची पळापळ झाली, भरपूर नुकसान झालं. अचानक पाऊस आला त्यामुळे भरपूर नुकसान झालं. छत्र्या पण नव्हत्या कोणाकडं. तसंही अचानक पाऊस आला होता, त्यामुळे पावसाचं वातावरण जरासुद्धा नव्हतं. अचानक पाऊस आल्यामुळे सगळ्यांची पळापळ झाली, खूप नुकसान झालं ग्राहकांचं, व्यापाऱ्यांचं. उरसात अचानक पाऊस आल्यामुळे खूप त्यांची धावपळ झाली, खूप नुकसान झालं. या दिवशी भरपूर पळापळ झाली सगळ्यांचीच. तर कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला भरपूर सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye. पुन्हा पुन्हा एकदा भेटू परत अशाच नवीन व्लॉगमध्ये.